अगं बाबू, हे काय झालंय हाताला?
काय सांगू गणपतराव, फरशी धुत होते, पाय घसरून पडली.
काय सुगंधा, अशी अवघडाची कामं करीत असते तोय.
काय करायचं मग मी?
अगं त्यो संजय आहे ना, त्याला सांगायचे असले फडतूस काम. अगं तुझ्या नाजूक कोमल गोऱ्या गोऱ्या हातांनी असे काम करायचे म्हणल्यावर त्या संजयाचे काळे मुंगळे हात कधी कामाला येतील?
मग त्यांना पुसायला लावायचं का?
अगं ते पुसायच्या कामाला लय भारी आहे.
ऐका ना, तुम्ही मला रोज डबा घेऊन याल का?
बोल ना. आणतो ना, स्टीलचा आणायचा का पितळाचा?
जेवणाचा आणायचा. मला वाटलंच तुम्हाला ठसका लागन म्हणून.
तू सासू स्वयंपाक नाही करीत का?
अहो आठ पंधरा दिवस झाले त्या माझ्या नंदेकडे गेल्यात, म्हणून माझी खायची पंचायत झाली.
बरं समजा सुगंधा मी डबा आणला तर तू जेवणार कशी?
तुम्ही आहेत ना खाऊ घालायला?
अगं बाबो, म्हणजे मी खाऊ घालायचं होय? लय मजा येईल राव.
काय होते
एक घास काऊचा, एक घास चिवचा, एक घास काऊचा, एक घास चिवचा.
तुम्ही पण ना, मी काय लहान बाळ आहे का?
मी उगाच का तुला छकुली म्हणतो मग?
जाताना डबा घ्यायला.
आता आणतो लगेच, बघायचं का तुला? हँग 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 गाडी पिप.
सरपंच, तुम्हाला वाटत नाही गावात कचरा वाढलाय म्हणून? अहो ठिकठिकाणी प्लास्टिक पडले गावामध्ये.
हो ना
अहो सरपंच, भाऊसाहेब माझ्या मनातलं बोलले. मी ते विषय काढणार होतो तुम्हाला.
संजय, चार पाच दिवस ग्रामस्वच्छता अभियान राबावं लागतंय राव.
अगदी बरोबर आहे, ग्राम स्वच्छता अभियान राबावं लागेल, पण त्याआधी सरपंच प्रत्येक लोकाला सांगा तुम्ही की त्यांचा जो स्वतःचा परिसर आहे तो आधी स्वच्छ ठेवा म्हणा.
लोक आहेत ना स्वतःचं अंगण ठेवतात बरं का स्वच्छ, पण होते काय माहिती का, दोन शेजारी जर असेल ना आणि मध्ये जर अंगण असेल ना असं, तर बॉर्डरवरला कचरा आहे ना कोणीच उचलीत नाही. याला वाटतं ते उचलीन आणि त्याला वाटतं ते उचलीन.
अहो सरपंच, आपलं गावच लय टॉयलेट आहे, असं सांगून समजणार नाही त्यांना.
बरं संजय, गणपे कुठे?
चायला आलं का माझ्यावर? मीच बरा सोप्यात सापडतो यांना.
गावात कुत्रे मारीत बसला असं तो कोणत्या ऑफिसला आहे तेव्हा?
लाव बरं त्याला फोन.
अयो सरपंच म्हणल्यावर फोन तर उचलावा लागन. सुचपच करतो. संजयला म्हणावं आता बस बोट घालीत मोबाईल मध्ये.
सरपंच, मोबाईल स्विच ऑफ येतोय त्याचा.
हा आयला अशा कोणत्या मीटिंग मध्ये अडकल्या बा गडी मोबाईल स्विच ऑफ करून बसलाय.
हा ना राव.
मीटिंगचे सरपंच, लय महत्वाची मीटिंग आहे. असा मौका परत परत येत नाही सरपंच. सुगंधाची सासू घरी नाही, त्यात तिचा हात मोडलाय, तिला आता मायाशिवाय पर्यायच नाहीये.
मग ठरलं तर इथून पुढं चार पाच दिवस आहेत ना आपण स्वच्छता मोहीम राबवायची.
चालेल सरपंच, मी पण सामील होतो तुमच्यात.
या संजय राव बघा, भाऊसाहेब भाऊसाहेब पाहिजेत असे.
नाही नाही, भारी काम आहे, तुम्हीच आणलेत ना.
तुम्ही करा स्वच्छता मोहीम, मी जातो पाच दिवस सुगंधा मोहिमेवर. चला गणपतराव.
कोरोनामुळे तिकडे येताच आलं नाही. लई प्रयत्न केले मी यायचे, पण आमच्या यांनी प्रत्येक वेळी मला पोलिसांची भीतीच दाखवली. आपण आता वास्तुशांती आहे ना, मग त्यांना पाच दिवस चांगलं सासूरवाडीचा पाहुणचारच खाऊ घालते. पाच तुम्ही. हा
हिच्या घरच्यांची पण वास्तुशांती आत्ताच यायची होती का? जरा म्हणलं सुगंधाबरोबर चार पाच दिवस गप्पा टप्पा होत्यान, तर नाही, तिकडं ते सरपंच आणि इकडं ही. हे देवा, माझं भविष्य लिहिताना तू काय झोपला होता काय? याला काय अर्थ आहे राव?
का हो? आज काय करताय?
बोल त्या पिपळाच्या खैसाचे चांग भले. ए बये, तू तुझी सावली पण माझ्यावर पडायला नाही पाहिजे.
आओ आज काय करताय तुम्ही? काय झालंय तुम्हाला? दारू पिले काय?
माझ्यावर या झाडावर दारूचा आरोप करतेस, लाज नाही वाटत का तुला?
अहो तुम्ही खैसासारखे दिसले तरी खैस नाही, माय गणपतरावात.
बघ, मी गणपतराव नाही, मी माळावरच्या पिंपळावरचा खैस आहे बघ. ते झाड सोडून मी या झाडावर आलोय बघ. हे झाड हे आता माझं आहे बघ.
अहो हे झाड नाही, आमचे गणपतराव आहेत.
मी ज्या शरीरात घुसतो त्या शरीराला झाड म्हणत असतो बघ.
अहो पण तुम्हाला अंगात यायला आमचं झाड कस काय दिसलं?
बघ, तुम्ही सगळ्या देवांना खुश करता, पण मला उपाशी ठेवत असतो बघ.
नाही नाही नाही, थांबा थांबा, मी तुम्हाला पण जेव घालते, पण तुम्ही असं टेबल फॅन सारखं फिरणं बंद करा.
बघ, माझी चेष्टा करू नको बघा. माझी लई पावर आहे बघ. तुझ्या माहेरची वास्तुशांती आहे बघ. तुला पाच दिवसांसाठी माहेरी जायचंय बघ.
हो बरोबर, पण तुम्हाला कसं माहित?
मला सगळं माहिती असतंय बघ.
हे झाड सोडून जाण्यासाठी मला काय करावं लागल?
तुला बघ जेवणाचा डब्बा सलग पाच दिवस नैवेद्य म्हणून गणप्यासोबत द्यावा लागेल बरं का. आणि यात चूक होतं का म्हणे.
हा हा, नाही होणार चूक, अजिबात नाही होणार.
सरपंच बघा ना, बाई किती पतिव्रता आहे तो.
काय वहिनी, चांगल्या माणसाच्या तर पाया पडायचे ना, याच्या काय पाया पडाता? याच्या पायावर साधी मुंगी चढत नाही आणि तुम्ही खुशाल याचं दर्शन घेतलं.
अहो असं बोलू नका, ते शाप देतील.
गणपी आणि शाप, आणि तुम्ही याच्या शापाला घाबरता वय?
अहो यांच्या अंगात खैस आलंय.
कोणाला खवीच म्हणायचंय त्यांना.
चायला कस काय आनंद बोलावतात? फोन नाही, मेसेज नाही, व्हॉट्सअप नाही, साधा मिस कॉल सुद्धा नाही.
बघ कोणाच सोडणार नाही.
येतो आईला.
अहो वहिनी, यो गणपे नाटक करतोय.
अहो सरपंच, यांनी माझ्या मनातलं ओळखलं. मी पाच दिवस वास्तुशांतीला जाणार होते, यांनी लगेच सांगितलं.
बरं सांग बरं, आम्ही आता काय करणार आहे?
अरे हा करंट घ्यायला लागला काय होतं?
बघ तुम्ही गावात स्वच्छता मोहीम राबवणार आहेत बघ, त्यासाठी तुम्ही गणप्याला सामील करून घ्यायला आलात बघ.
सरपंच याच्या अंगात खरंच खैस घुसला काय?
काय प्रकार आहे सरपंच हा? सगळं माहीत झालंय.
मला एक सांग बरं, ह्या संजयने शेवटचा फोन कोणाला लावला होता?
परत बॅटरी चार्ज करायला लागला
बघ या भक्तांनी शेवटचा फोन गणप्याला केला होता बघ.
अयो सरपंच, हे तर खरंच बोलतोय.
सरपंच. चला चला.
चला चला.